हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मी ही छान आणि तुम्ही ही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवी. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉग स्टार्ट झाला आहे. छान असं ते दुपारचे जे कामं वगैरे आवडले, निवांत अशी फ्री झाले. चला म्हटलं मार्केटमध्ये जाऊया. बरेच दिवसापासून माझं हे काम ठरलं होतं की चला आपल्याला जे थोडंफार भांडे घ्यायचे होते, ते म्हणजे स्टीलचे. ते काम माझं असंच पेंडिंग पडून होतं. म्हटलं आज त्यांना स्टार्टिंगच यापासून करूया. त्यामुळे मार्केटमध्ये गेलो आणि इथं म्हटलं नाही का एक हॉटपॉट घ्यायचा होता. तुम्ही बघितला असेल माझं जे मी पोळ्या वगैरे ठेवते त्याच्यामध्ये, तो नाही का खूप जास्त खराब झाला. आता म्हटलं तो बदलून घेऊया, एकदा जो आहे ना स्टीलमध्येच इन्व्हेस्टमेंट करूया असं मी विचार केला आणि म्हटलं स्टीलचेच बघूया. स्टीलचे होते, थोडेसे महागच होते, पण म्हटलं चला एकदाच आपल्याला घ्यायचं आहे. त्यामुळे मग थोडंसं बघत होते, ते घेऊन झालं. आणि मला तुम्हाला तर माहितीच आहे मी टी लवर आहे, त्याच्यामुळे मला गंज जो आहे ना असा हँडवाला तो बऱ्याच दिवसाचा घ्यायचा होता. आणि मी दोन तीन दुकानं अशी फिरून बघ फिरली, पण मला अजिबात जसा हवा तसा मिळालाच नाही आहे. मग म्हटलं चला, आणि थोडासा वेळेचंही पाबंद असते, कारण की यांची ड्युटी असते, त्या वेळेमध्ये आपण ही सगळ्या गोष्टी घेऊन झाल्या पाहिजे. आणखीन मला छोट्या मोठ्या दोन चार वस्तू गोष्टी होत्या जी मार्केटमध्ये ते करायचे होते. त्यामुळे म्हटलं ते सगळ्या होऊन मला घरी पण जायचं आहे आणि प्लस यांची ड्युटी आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्यांना मॅनेज झाल्या पाहिजे. त्यामुळे मग मार्केटमध्ये पोचलो. जो मला हवा तो मी मस्त असा गंज काढून घेतला आणि मला एवढं काही समजत नव्हतं. त्यामुळे मग यांनी जे आहे ना ते डिसाईड वगैरे केलं. फक्त मी साईज सांगत असते की मला हा हा घ्यायचा आहे. बाकीचं जे आहे ना हे सगळं मला बघतात, कारण की एवढा मला काही अनुभव नाही या घरामधला, कारण की मी अशी कामं अजिबात आधी कधीच केली नाही आहे. आणि त्याच्यामुळे तर होईल तितकं माझं कसं असतं, चमकधमक वस्तूकडे मी जास्त हे होते, पण ते टिकेल नाही टिकेल या गोष्टी मला अजिबात समजत नाही. त्यामुळे जे काही गोष्टी असतील ना मी यांच्याकडे सोपवते. तर सगळं ते सामान घेऊन झालं, लगेच मग गेलो आणि बाहेर गेलो, छान असा नाश्ता केला. म्हणजे मी पाणीपुरी वगैरे खाल्ली, रुनी दाबेली खाल्ली, आम्ही दोघांनी पाणीपुरी खाल्ली. तिथली पाणीपुरी मला अचंड प्रचंड अशी आवडते आणि रुनी दाबेली खाल्ली. आता ती एवढी संपणार होती, त्यामुळे मग तिने मला थोडीशी शेअर केली, मग दाबेली वगैरे खाल्ली. नंतर मग मला घ्यायची होती फुटवेअर, मग तिथं गेलो आणि मी चार पाच वर्षापासून नाही का हिल्सवाली फुटवेअर अजिबात वेअर केलीच नाही आहे, कारण की हे मला म्हणतात की तुझं चालणंच व्यवस्थित नाही आहे. त्याच्यामुळे पण यावेळेस म्हटलं नाही, मी एकदा वेळ तरी मला घ्यायचीच आहे. त्यामुळे मग गेलो. तिथे काय नवीन असं काय स्टोअर आला नव्हता, त्यामुळे मला एक थोडीशी ठीक वाटली, पण ते साईज अजिबात मला येत नव्हती. आणि जी होती ना ती म्हणजे मला अशीच अशी वाव अशी म्हणत होती, काही आवडली नाही. तरी म्हटलं चला एकदा ट्राय करून घेऊया. मग छान असे ट्राय वगैरे केले. ट्रायचे काही पैसे लागत नाही आहे. ट्राय वगैरे केले, त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसांत नवीन स्टॉक येईन, तेव्हा तुम्ही येऊन बघा. म्हटलं ठीक आहे. म्हटलं मग मी काय तिथली ते घेतली वगैरे नाही. मग तिथून आम्ही डायरेक्ट घरी आलो, कारण की यांचा ही ड्युटीचा टाईम होता आणि हे गेले. थोडीशी माझे कामं होते युनियनचे, मग पटकन ते आवरले आणि निवांत अशी फ्री झाली. चला म्हटलं आज मार्केटमध्ये तुम्हाला काय घेतलं आहे मी ते निवांत अशी दाखवते. सर्वात आधी जे घेतला मी हॉटपॉट हा घेतला आहे, तुमच्याशी छान असं गेला आणि खूप छान स्टीलचा आहे, जो मी खूप दिवसापासून घ्यायचं ठरवलं होती. जेव्हा केव्हा मार्केटमध्ये जायची मी छोटे मोठे असे कामं करायची, नेमकं मला कोणतं काम करायचं हेच विसरून जायची. असं तुमच्यासोबत होते का ते नक्की सांगा. माझ्यासोबत तर नेहमी असं होते. तर मी तो घेतला, प्लस मला गंज घ्यायचा होता, जो टी लवर असेल आणि माझं खूप दिवसात ठरलं होतं मला गंज घ्यायचा आहे, गंज घ्यायचा आहे, पण मला तो हँडलचा आणि ब्लॅकच घ्यायचा होता. पण तिथून नाही का मी दोन तीन दुकानं फिरली भांडायची, पण मला तो अजिबात मिळाला नाही. मग म्हटलं काही नाही, आता मला मग काही कारणास्तव म्हटलं चला हाच घेऊन घेऊया, कारण की मला नाही का बाकीचे सुद्धा कामं आवरायचे होते. त्यामुळे मग मी तोच घेऊन टाकला. आणि हँडल नाही की मला अजिबात आवडलं नाही, खरं सांगत मी, मला ब्लॅकच हवं होतं. आणि मी ते घरून डिसाईड केलं की घेऊन ब्लॅक ब्लॅक घेईल. त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ द्याचे, काही मिळालंच नाही मला. आणि कसं बरेचदा होते मनासारख्या मनासारख्या गोष्टी ज्या ना आपल्या होतही नसतात, तर म्हटलं काही हरकत नाही, तोही छानच दिसत आहे. मग घेतला. नंतर हा हॉटपॉट घेतला, थोडीशी मोठी साईज घेतली, कारण की दोन चार व्यक्ती जरी आपल्या घरी आल्या तर पोळ्या आरामशीर बसते या हिशोबाने मग तो घेतला आहे. आणि चला आता म्हटलं आता हा स्टिकर जो आहे ना मला रिमूव्ह करायचा होता. आणि मी कसं चार पाच वर्ष आधी मी नाही का मस्त गंज घ्यायची, नवीनच गंज असायचा आणि चाकूनी चम्मचनी तो स्टिकर काढत बसायची, त्यावर नाही का पूर्ण तो खराब व्हायचा, असं वाटायचं सुद्धा नाही की हा नवीन आहे का. पण मला नाही का तेव्हाच एक स्ट्रीक कळली, तर म्हटलं कोणतेही जर भांडे किंवा पॅन किंवा तवे जे काही विकत घेत असेल मी, कढई वगैरे, तर मी ते आधी गरम करते आणि जे काही स्टिकर असेल ते इझिली रिमूव्ह होते, तर छान वाटते असं करायच्या वेळेस. आणि तसंच मी आता केलं, तुमच्यासोबत शेअरही केलं आहे. खूप लवकर आणि सिम्पल असं त्यांना निघून होते. आणि मग थोडंसं छान भांडे घेतले, सोबतच मग गेलो होतो तर खारी आणि थोडीशी मिठाई वगैरे असे घेतली. आणि बाहेर गेलो पनीर ये येणार नाही असं अजिबात होणार नाही, कारण की या वीकमध्ये पनीर आणलं नाही आहे म्हणून ते आत्ता सोबत घेऊनच आलो होतो, कारण की रुला खूप जास्त ते आवडते आणि तिला आवडते, त्यामुळे मग ते आमच्या घरामध्ये बनते, तिच्यासोबत सोबत मग ते आम्हालाही खायला मिळते. म्हणजे वीकमध्ये दोन वेळा तरी बनते. त्याच्यामुळे म्हटलं चला चाय बनवायला घेतला आणि डब्बे मला वॉश करायचे होते, त्याच्यामुळे मी काही साखर त्याच्यामध्ये भरलीच नाही आहे. तर चला एकटीसाठी नाही का अर्धा कप कप जे आहे ना चाय जे आहे ना मी तर बनवायला ठेवली आहे. आणि मी सांगतो जेव्हापासून मी दुधाची चाय बंद केली ना तेव्हापासून मला बराच जो आहे माझ्या बॉडीमध्ये फरक जाणवत आहे. त्यामुळे म्हटलं चला टोटली जे आहे ना आता बंदच करूया. आणि एखाद्या वेळेस कॉफी पियाची इच्छा असेल तर मी कॉफी बनवते, एखाद्या वेळेस रेसिपी मी शेअर करीन. असं काय नाही की कॉफी खूपच, मी फक्त कॉफी टाकते दुधामध्ये तशीच घेते. तर एखाद्या वेळेस मी नाही का जशी आपल्याला कॅफेमध्ये वगैरे मिळते ना तशी एखाद्या वेळेस ट्राय करीन, माझी ही इच्छा आहे तशी मी आतापर्यंत ट्राय केली नाही, तर एखाद्या वेळेस करीन तर नक्की तुमच्याशी शेअरही करीन. तिथे चाय वगैरे बनवायला ठेवली, सोबत त्यामध्ये गवती चाय टाकते आणि छान असं अद्रक टाकते. गवती चहा ही कांड्या चहामध्ये खरंच खूप टेस्टी लागते, जी मला आवडते. आणि सोबतच अद्रक, त्यामुळे ते आणखीनच चाय जी आहे ना खूप भारी अशी होते. आणि खरं सांगते आता मग चहा वगैरे बनवून घेतली, रुलाही दूध आणि मी चोकोस दिली. आणि बाहेरून नाश्ता करून आलो होतो, मला काय असं खारी वगैरे अजिबात खायची नव्हती, पण कसं ते बऱ्याच दिवसानंतर मी ट्राय केली, कारण की कॅन्टीनमध्ये जे आहे ना आमच्या खारी वगैरे काय मिळत नाही, टोस्ट बिस्किट वगैरे असं राहते. त्याच्यामुळे मग खारी जी आहे ना मला घ्यायची होती. आणि यावेळेस जी मिठाईच्या शॉपमध्ये मीच गेली होती, त्यामुळे मिठाई आणि खारी मीच उचलून घेतली. तर चला म्हटलं आता मला अर्धा कप तरी मी चाय घेते, सोबत म्हटलं खारीही खाते. नेमकं मला खारीच खायची होती खरं सांगायचं तर. तर चला मी बनवून घेतले. आणि तुम्ही पनीर कसं स्टोअर करून ठेवतात ते मला नक्की सांगा. मी कसं करते, ग भांडं घेते, त्यामध्ये पनीर टाकलं की पनीर बुडेल तितकं पाणी टाकते आणि स्टोअर करते. म्हणजे जवळजवळ तीन चार दिवस तरी ते छान असं जाईल आपलं पनीर, म्हणजे जेव्हा वाटेल आपण तेव्हा बनवू शकतो असं म्हणून मी असं स्टोअर करून ठेवतो ते जे की छान आणि फ्रेशही राहते पाण्यामुळे. जेव्हा केव्हा बनवायला त्याला थोडंसं गरम पाण्यामधून नाही का तुम्ही करा, जेणेकरून त्या पनीरचा वास वगैरे असेल ना तो निघेल. आणि नंतर मग भाजी, चटणी, पराठा जे काही करायचं असेल तुम्ही ते उपयोग करू शकता त्याचं अशा प्रकारे. तर थोडंसं माझं पनीर राहिलं होतं आणि माझं त्याच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. मग नंतर कळलं, म्हटलं चला टाकून तेही ठेवून देऊया. तर ठेवून दिल्यासोबत सोबत म्हणजे चाय बनेपर्यंत मी काय खाली हात राहत नाही आहे, कोणतं ना कोणतं काम करत असते. म्हणजे एका आपलं चहाही होते आणि राहिलेलं जे आहे ना कामही होते. म्हणजे जो काही आपल्या किचनमध्ये एवढा सारा पसारा होता तो ठेवूनही झाला, तेवढ्याच वेळामध्ये आपलं चहाही बनवून झाला. म्हणजे एका कामामध्ये दोन कामं असं माझी असते. चला तिथं अर्धा कप चहा घेतला, सोबत खारी होती आणि खारी मला खरंच टेस्ट करायची होती, जी मी बरेच दिवसापासून अजिबात केली नाही आहे. तर चला म्हटलं छान, आणि भूक नव्हती त्यामुळे मग एकच खारी घेतली, म्हटलं होईल यामध्येच. ते झालं होतं. आणि उद्यापासून मला या पॉटमध्ये ज्यांना पोळ्या ठेवत असते. म्हणजे कसं राहतं ना, एखादी वस्तू आपण नवीन घेतली तर बऱ्याच जणांना वाटते की कधी मी ते यूज करतो कधी नाही. तसं माझंही आहे. भांड्याचा विषय म्हटलं ना, असं किचनमध्ये मला असं होतं ना की ते कधी मी यूजमध्ये आणतो कधी नाही. म्हणजे माझं असं राहुलं जात नाही अजिबात. ते भांडे म्हणा, कंटेनर म्हणा, जेव्हा मला पार्सल मी तेव्हाच लगेच खोलतो आणि भांडे वगैरे क्लीन करतो आणि लगेच ते वाळलं ते नाही त्याला कपड्याने पुसून घेते आणि पटकन त्यामध्ये सामान स्टोअर करून ठेवते. म्हणजे मला अजिबात राहवलं जात नाही. असं वाटतं ना कधी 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 ते सामान लावते आणि कधी कधी माझं किचन जे आहे ना असं क्लीन आणि खूप छान असं नाही की त्याचा नवीन लुक तयार होतो, असं माझ्या मनात नाही का नेहमी चालूच असते. तसं आताही झालं, पटकन चा चाय वगैरे घेऊन झाला आणि पटकन भांडे क्लीन केले, जेणेकरून उद्या पॉटसाठी यूज होईल. आणि गंजचा आजपासून आपण केलाच आहे स्टार्ट चाय पिण्यासाठी. म्हणजे अजिबात माझ्याकडून राहुलच गेलं नाही, असं वाटलं कधी यूज करतो कधी नाही. ते झालं. मग सायंकाळच्या इव्हिनिंगला काय बनवायचं हा विचार चालू होता. मग म्हटलं चला आज सिम्पल करू, कारण की बाहेरून नाश्ताही करून आले आहे आणि मग जास्त काही भूक नव्हती आणि बरेच दिवसापासून मी पिठलं बनवलंसुद्धा नाही. म्हटलं चला आज ज्यांना आपण पिठलंच बनवूया असं ठरलं आहे. सिम्पल रेसिपी, जास्त काही असं लागणार नाही आहे. आणि पिठलं तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता, एक सुकं बेसन वरून टाकूनही बनवू शकता, पण मला तसं फार मला असं आवडत नाही, त्यामुळे मी माझी ट्रिक इथं यूज करत आहे. नंतर मग कमेंट्स यायला नको, असं छान लागत नाही वगैरे, तर चला ठीक आहे. तर मी तर नाही का पॅन छान तापला, जिरं मोहरी टाकली, लसणाच्या कळ्या जी मी कट करून टाकत असते, नंतर मिरची टाकली छानपैकी, याचा कलर चेंज होईपर्यंत नाही का असं छान असं परतून घेतलं आहे. त्याचा कलर चेंज झाला की लगेच मग याच्यात ॲड करणार आहे मी कांदा. कांदाही छान असं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेणार. जे काही बेसिक मसाले यामध्ये काही असं खूप जास्त असं मसाले वगैरे काही जात नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला हे बनवून घेऊया. आणि मग सोबत त्याच्यासोबत जर भाकर असेल ना तर काही सांगूच नका. पण आमच्याकडे ज्वारीचाच कणिकच होतं ते संपलं होतं. आणि आता झाली आहे सायंकाळ आणि मस्त असा बारीक बारीक पाऊस येत होता, त्यामुळे ते आता आणणं शक्य अजिबात नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला जे काही असेल ना पोळ्याच बनवून घेऊया. छान कांदा जर सॉफ्ट झाला मग नंतर मी टमॅटो ॲड केला आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर मग त्याच्यात झालं मीठ, हळद आणि थोडासा असा मसाला, कारण की तिखट अजिबात मी स्किप केलं, कारण की मिरच्या नाही का थोड्या जरा जास्तच टाकल्या होत्या. तर अशा प्रकारचे ना मस्त छान याला परतून घेतलं, जे आपण जे मसाल्यात ना छान शिजून जातील की सॉफ्ट होतील तोपर्यंत, आणि मसाल्याने तेल सोडा सोडलं तोपर्यंत त्यांना फ्राय करून घेऊन भरून इथं मग कोथिंबीर घेतली कट करून, जे की आपल्याला भरून ॲड करायची आहे. बेसनचे मी आधीच इथं रेडी करून ठेवतो, साईडला कणिकही लावून झालं होतं. म्हणजे इव्हनिंगचं स्वयंपाकाची जी आहे ना माझी जवळजवळ पुरी तयारी जी आहे ना होऊनच होती आहे. आणि बरेच महिने झाले मी ट्रायच नाही केलं, त्या म्हटलं म्हटलं आज जो आहे ना याचाच बेत करूया आपण. आणि यांनी म्हटलं ठीक आहे, मला काही जास्त भूक नाही, हलकं फुलकंच हवं, त्याच्यामुळे म्हटलं चला हेच बनवूया. आणि खरंच छान लागते अधूनमधून, असं नेहमी वगैरे नाही आहे, पण मी बऱ्याच दिवस झाले ट्राय नाही केली. म्हटलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया.
छान सगळं टाकल्यानंतर मग मी जे बेसन होतं ना भिजवलेलं ते पण त्यामध्ये टाकलं. थोडा वेळ आपल्याला कमी गॅसवर ज्यांना फिरवून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला थोडंसं दाटसरपणा येत नाही तोपर्यंत तरी. दाटसरपणा आला की त्याच्यामध्ये मग मी वरून ज्यांना कोथिंबीर ॲड केली, झाकण ठेवून त्याला दहा पंधरा मिनटं छान कमी गॅसवर जे होऊ दिलं. बेसन होईपर्यंत मग राहिल्या आपल्या पोळ्या वगैरे बनवायच्या, तर चला म्हटलं पोळ्याच्या आहेत ना ते बनवून घेऊ साईडला. पोळ्या वगैरे बनवून घेतल्या एका साईडला आणि असं स्वयंपाकाचा जो आहे ना आपला बेत जो आहे तयार झाला. आणि मग स्वयंपाकाच्या आधीच मी पटकन हे स्वयंपाक झालं की किचन वगैरे सगळं मी तेव्हाच आवरत असते. भांडे साईडला ठेवते. भांडे जेव्हा ना जेवण वगैरे आवरलं एखादी तर मी सगळे भांडे एकाच वेळी वॉश करत असते, असं माझं ठरलेलं असते. आणि मग कधी कधी असं होतं मी किचनही आवरत नाही, आधी आम्ही जेवण करतो नंतर मग बाकीचं नाही का मी पटकन असं आवरत असते. माझं असं पटपट होते रात्रीच्या वेळेस, कारण की रूला मग सकाळी स्कूल वगैरे राहते, त्यामुळे ते बऱ्याचशा गोष्टी माझ्या मॅनेज होत नाही. त्यामुळे मी पटपट सायंकाळच्या कामं नाही का रात्रीच आवरत असते, कारण की सकाळी खूप लवकर उठावं लागते मला. जवळजवळ मी साडेपाचच्या आधीच उठत असते त्याच्यामुळे. आणि मग सोबत जे असं पापड असे भाजून घेतले. पापड काय मला असं व्यवस्थित परफेक्ट असे काही भाजता येत नाही आणि त्याच्यामुळे जसे का भाजतात तसे भाजून घेतले. हे मुंगाचे पापड आहेत, पण मला जास्त मूग उडीद मिक्स असे पापड जास्त आवडतात. तर चला इथं मी छान असे भाजून घेतले आहे. आणि जेवणासोबत मला भाजलेलेच पापड आवडतात, फ्राय नाही आवडत. तर एखाद्या वेळेस ठीक आहे फ्राय करून, पण जेवणासोबत मला असेच पापड आवडतात जे का आम्हा तिघांनाही छान वाटतात. चला तिथं मी पापड वगैरे भाजून घेतलं. चला म्हटलं आज संध्याकाळी पटकन असं जेवण करायला घेऊया. तर स्वयंपाक वगैरे छान झाला आणि हे गरमच जेवण छान लागते, त्याच्यामुळे म्हटलं चला गरमागरमच जेवण करून घेऊया. तर सोबत होतं आता पिठलं, नंतर कांदा, कांद्याशिवाय मजाच येत नाही पिठल्याची, त्याच्यामुळे मग कांदा असेलच, कांदा होता, चपात्या होत्या, भाकर असेल तर मग जेवणाला आणखी अधिक अशी चव आली असती. आणि अशा प्रकारचे पिठलं बनवून घेतलं. तर चला असा जो आहे ना आमचा रात्रीचा जेवणाचा बेत होता, जो की सिम्पल होता पण छान होता. आणि चला दिवसाचा किंवा रा शेवट ब्लॉगचा सॉरी ब्लॉगचा जो शेवट आहे ना असा छानसा जेवणापासून केला. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ असेल ना तुम्ही ते माझे कुठल्याही प्रकारे मिस करणार नाही आणि सगळे व्हिडिओ तुम्ही बघाल. चला आता ब्लॉग इथंच थांबवते, तर बाय बाय.